जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. विषय सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की इथे तुम्हाला फिटनेसच्या बाबतीत योग्य अशा टिप्स भेटतील आणि आपलं स्लोगन आहे ना बेस्ट कोच बेस्ट रिझल्टचं, तर नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की तुम्हाला फिट कसं राहायचंय. सर्वांना भरपूर जण आहे मित्रांनो, आणि मी तर म्हणतो ना सर्वच जण असंच म्हणतो मी की सर्वांना जिमला जायचं असतं, चांगला डाएट करायचा असतं, पण त्यांना टाइम हा भेटत नाही. बरोबर आहे, काय ना काही एक दिवस दोन दिवस जिमला येतात आणि नंतर त्यांचे गॅप पडायला लागून जातात. डाएट पण दोन तीन दिवस होईल, आठवडाभर होईल ना, त्यानंतर ते फॉलो करू नाही शकत. तर मित्रांनो, भरपूर जणांना फिट राहायचं असतं, असे वेगवेगळे व्हिडिओ बघतात की ते बघून त्यांना एक मोटिवेट होतं की नाही आपण बी फिट राहायला पाहिजे, आपलं बी पोट कमी झालं पाहिजे, आपलंही वजन कमी झालं पाहिजे, आपलं पण मसल चांगल्या पद्धतीने दिसले पाहिजे, ते त्यांना फील होतं. पण मित्रांनो, ते फिट राहू शकत नाही, कारण की त्यांच्या कामाची मुळे ते इतके व्यस्त असतात की त्या गोष्टी ते करू शकत नाही. तर मित्रांनो, पण मी तुम्हाला आज सांगणार आहे, तुम्हाला जर फिट राहायचं असेल ना तर मी तुम्हाला तीन अशा गोष्टी सांगणार आहे की ते तुम्ही घरच्या घरी करू शकतात आणि त्याने तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. मित्रांनो, तुम्ही तुम्ही घरी बसून सुद्धा फिट राहू शकता, फक्त त्या गोष्टी तुम्हाला करायच्या. मित्रांनो, ते म्हणतात ना उद्या करण्यापेक्षा आज कर, तर फिट राहायचं ना तर ते काही गोष्टी तुम्हाला सोडाव्या लागतील आणि कमीत कमी तुम्हाला त्यासाठी अर्धा तास काढणं खूप गरजेचं आहे मित्रांनो दिवसभरात, आणि तुम्ही काढू शकता. तुम्ही जर मनावर घेतला तर तुम्ही शंभर टक्के अर्धा तास काढू शकता. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार तीन गोष्टी कुठल्या आहेत. तर सर्वात पहिले मित्रांनो, तुम्हाला दिवसाला कमीत कमी पंधरा मिनिटं तरीच वॉकिंग करायची. मग तुम्ही मॉर्निंगला करा का रात्री जेवणानंतर करा, पण तुम्ही पंधरा मिनिटं वॉकिंग करा. ही पहिली झाली फिट राहण्यासाठी, ही पहिली एक पद्धत झाली. दुसरी पद्धत आहे मित्रांनो, तुम्हाला जंक फूड हे टाळायचं आहे, म्हणजे तेलकट वस्तू वगैरे, पिझ्झा बर्गर काही असो, ते तुम्हाला कमी करून द्यायचे आणि हळूहळू ते पूर्णतः बंद करून द्यायचे, ज्यामुळे तुमचं फॅट हे स्टोअर होणार नाही आणि तुमचं वजन वाढणार नाही. ही झाली दुसरी पद्धत मित्रांनो. तिसरी आता अशी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला दिवसभरातून भरपूर असं पाणी प्यायचंय. तुमच्या एक नियम प्रमाणे मी सांगतो, रेग्युलर सण कमीत कमी अडीच ते तीन लिटर तुम्हाला दिवसातून पाणी प्यायचं आणि वजनाच्या हिशोबाने पकडलं, प्रत्येकाच्या वजनाच्या हिशोबाने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पाण्याची मात्रा असते. पण मित्रांनो, तुम्हाला दिवसभरातून कमीत कमी अडीच ते तीन लिटर किंवा चार लिटर पर्यंत हे पाणी प्यायचं आहे मित्रांनो. ही झाली तिसरी पद्धत. या तिन्ही गोष्टी जर तुम्ही करणार ना, दिवसातून पंधरा मिनिटं चालणं, सकाळ असो का रात्री असो, त्यानंतर तुम्हाला मित्रांनो दिवसभरात पाणी अडीच ते तीन लिटर चार लिटर चार लिटर पर्यंत पाणी प्यायचं. आणि तिसरी मित्रांनो, जे दुसरं मी सांगितलं ते आता तिसरं सांगतोय की तुम्हाला जंक फूड हे टाळायचं आहे मित्रांनो, कारण की तेलकट वगैरे या वस्तू तुम्हाला बंद करून द्यायच्या, ज्याने तुमचं फॅट स्टोअर होणार नाही आणि वजन वाढणार नाही. तर मित्रांनो, या तिन्ही गोष्टी ठेवायच्या, तुम्ही शंभर टक्के फिट राहणार मित्रांनो, एक लक्षात ठेवा. आणि हळूहळू सवय लागते, म्हणून उद्या करण्यापेक्षा आजपासून तुम्ही सुरुवात करा आणि फिट राहा, आणि याचा फायदा तुम्हाला काही महिन्यामध्ये काही वर्षामध्ये शंभर टक्के दिसेल मित्रांनो. म्हणून तुम्ही तुम्हाला जर फिट राहायचं ना तर तुम्ही घरच्या घरी या गोष्टी करू शकतात. फक्त तुम्हाला अर्धा तास काढायचा आहे आणि या गोष्टी तुमच्या सर्व कंप्लीट होणार आहे आणि तुम्ही एक हेल्दी लाईफ जगणार आहे. तर मित्रांनो, विषय तुम्हाला आवडलाच असेल तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, कारण की इथे तुम्हाला फिटनेस बाबत योग्य अशा टिप्स भेटतील. जय श्री राम.